नमस्कार मित्रांनो, मनसेच्या महाविकास आघाडीतील प्रवेशावरून सुरू असलेल्या काँग्रेस आणि शिवसेना पक्षामधील कथित वादावर खासदार संजय राऊत यांनी अखेर पडदा टाकला. काँग्रेसशी आमचा चांगला संवाद सुरू आहे. सध्या सुरू असलेल्या चर्चांमध्ये कोणतेही तथ्य नसल्याचा खुलासा राऊत यांनी केला आहे. एवढंच नाही तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ माझे चांगले मित्र आहेत. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडे त्यांची तक्रार करण्यासाठी कोणतेही पत्र लिहिले नसल्याचे स्पष्टीकरण राऊत यांनी दिले आहे. महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला घेण्यासाठी सपकाळ यांचा विरोध आहे. त्यामुळेच निवडणूक आयोगाच्या महाविकास आघाडी आणि सहयोगी पक्षांच्या बैठकीला ते उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळे राऊत यांनी काँग्रेस श्रेष्ठींकडे त्यांची तक्रार करण्यासाठी पत्र लिहिल्याची चर्चा सुरू झाली होती. त्यावरून सपकाळ यांनीही त्यांची भूमिका मांडली. ते म्हणाले, निवडणूक आयोगाकडे गेलेले शिष्टमंडळ हे मतदार याद्यातील गैरप्रकार व एकूणच निवडणूक प्रक्रियेतील दोष या संदर्भात होते. यात कोणत्या पक्षाला आघाडी वा युतीत सहभागी करून घेण्याचा मुद्दा नव्हता. मनसेचा महाविकास आघाडीमध्ये समावेश करण्याच्या भूमिकेविषयी ते म्हणाले की मनसेकडून आघाडीविषयी प्रस्ताव अद्याप आलेला नाही, त्यामुळे त्यावर भाष्य करणे उचित होणार नाही, असं ते म्हणाले. एवढंच नाही तर निवडणूक आयोगाबरोबरील बैठकीत तुम्ही उपस्थित न राहिल्याने हा वाद सुरू झाला का, या प्रश्नावर सपकाळ यांनी निवडणूक आयोगाकडे जाणाऱ्या शिष्टमंडळात काँग्रेसचे कोणते नेते सहभागी होणार आहेत हे प्रभारी रमेश चेन्निथाला यांनी स्पष्ट केले होते. त्यामुळे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष खासदार वर्षा गायकवाड आदी सहभागी झाले होते. दिल्लीत पक्षश्रेष्ठींकडे माझी बैठक ठरलेली असल्याने मी दिल्लीला गेलो होतो, त्यामुळे काही तक्रार करण्याचा प्रश्न नाही, असा खळबळजनक खुलासा त्यांनी केला. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.